गुड मॉर्निंग सर्वांना. तर फायनली आपण दोन दिवसांवरती त्या गोष्टीपर्यंत येऊन पोहोचले ज्याचा आपण वर्षभर झालं, म्हणजे वर्षापेक्षा पण जास्त दोन तीन महिने म्हणता येतील, तर तेवढा वेळ होऊन गेला आहे. आणि आपली लाडकी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर शेवटी एक डिसेंबरला होतोय. आता नेहमीप्रमाणेच प्रिलिम्स आहे, दरवर्षी आपण प्रिलिम्सचा अभ्यास करतो, पण ही प्रिलिम्स मनामध्ये स्पेशल करण्याचा किंवा स्पेशल म्हणण्यापेक्षा भीतीदायक करण्याचा एक आपल्याकडं कारण आहे की <laughs> आपण जो काय दोन वर्षांसाठीचा आपल्याला ऑब्जेक्टिव्ह मेन्स पॅटर्नचा आपल्याला जो काय म्हणजे एक्स्ट्राचे दोन अटेम्प्ट भेटले होते, तर त्यातला हा शेवटचा असणार आहे. दोन हजार तेवीसचा एक झाला, आता चोवीसचा, त्यामुळे फिअर कुठेतरी आहे. पण आजच्या पूर्ण सेशनमध्ये आपण त्याच गोष्टींवरती थ्रस्ट ठेवणार आहे. दोन दिवसांचा आणि एक डिसेंबरच्या तुमच्या माइंडसेटमध्ये काय इम्बाईब करायचं, आज वेगळं मी काय बोलणार आहे बेसिकली सर्वांपेक्षा, ठीक आहे, की मेन्स ऑब्जेक्टिव्ह शेवटचे आहे, मला पण मान्य आहे, तुम्हाला मान्य आहे, त्याच्यात फॅक्ट चेक काही नाही दुसरं, म्हणजे मी विनाकारण मोटिवेशनल काय बोलणार नाही. बट प्रिलिम्स आपल्यासाठी खरंच जेन्युन आहे, म्हणजे प्रिलिम्स आपल्यासाठी नॉर्मल आहे, जशी दरवर्षी होती तशीच आहे. सो शेवटचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न किंवा शेवटचा चान्स आहे ऑब्जेक्टिव्हचा, मान्य आहे, पण तो मेन्सला मेन्सचा अभ्यास करताना आपण त्या माइंडसेटमध्ये राहू की, बट प्रिलिम्सला दोन दिवसांसाठी विनाकारण हे शेवटचा शेवटचा आपल्याला मनात ठेवायचं नाही आहे. आणि हा आपला खूप थ्रस्ट असेल, त्यामुळे हे शेवटचे हॅशटॅग टाकले होते मुद्दाम, फॉर्मल नाही येते कुठंच, ओके. पण जरा म्हटलं की सकाळ सकाळी व्हिडिओ टाकतोय आणि पोरं पण जरा निवांत होते म्हणून की जो आपल्या म्हणजे ग्रामीण भागात असतो असा रिजनल डायलॉग की शेवट रे, म्हणजे की याच्या पलीकडे काहीच नाही, शेवट रे एवढंच मनात ठेवायचं फक्त ना, आपल्याला पेपर जायचा विषय खल्लास करायचा आहे, ठीक आहे. सो आज खूप मीम्सचा वापर केला आहे, आधी तुम्हाला दाखवून घेतो, म्हणजे तुम्ही लेक्चरवरती होल्ड करताल, नाहीतर म्हणताल की मास्तर आपल्याला बोर नाही करायचं सकाळ सकाळ, ठीक आहे. सो मीम्सचा वापर केला आहे आपण आज सकाळ सकाळ फ्रेश मूड करू, कारण की दिवसभर तुमचा आज खूप छान अभ्यास व्हायला पाहिजे आणि उद्याचा पण दिवस मुळात, ठीक आहे. सो खूप क्लासिक मीम्स जे तुम्ही <laughs> कायम पाहता त्यांचा वापर केला आहे, जेणेकरून खूप रिलेट होईल लेक्चर. आणि मेन म्हणजे मी काहीतरी वेगळं सांगतोय, ओके, हे पण पटवून दिलं पाहिजे ना तुम्हाला, नाहीतर विनाकारण तुमच्या आयुष्यातले अभ्यासातले वीस मिनटं घेण्याचा मला काहीच अधिकार नाही आहे सकाळ सकाळ, ओके, ठीक आहे. सो सुरू करूया आपण सेशनला माझ्या मते. तर बघा आता सगळ्यात पहिले ही इमेज आहे आपल्या ओळखीचे आहेत राजपाल भैया, ओके. आणि आता तुम्ही पुस्तक हातात घेत असाल, तुमच्या नोट्स हातात घेत असाल आणि तुमची सगळ्यात पहिली फिअर ही सगळं असेल, अरे हे ओळखीचं वाटतंय, अरे यार हे आठवतच नाही, हे नेमकं काय आहे हे समजत नाही आहे, आता बघतोच आता कसं नाही लक्षात राहत, ठीक आहे. सो हे चारही इमोशन्स तुम्हाला आज दिवसभर, उद्याचा दिवस आणि पेपरमध्ये, काहींना पेपरमध्ये पण होतील तो विषय वेगळा, त्याच्यासाठी पुढे एक मीम आहे की अरे हा प्रश्न ओळखीचा वाटतोय, नाही नाही माझं उत्तर पण येतंय. कधी कधी आपण ए बी सी डीमध्ये जातो, आपण सी उडवतो, ए बी डी उत्तर आहे दणक्यास आणि खाली सगळ्या ऑप्शनमध्ये सी असतं. सो त्यावेळेस ही इमेज आहे बेसिकली, आणि हे तुम्हाला दोन दिवस खूप रिलेट होणार आहे. आणि माझं म्हणणं आहे कायम जास्त की ॲक्सेप्ट करा की हे होणार आहे आपल्यासोबत.
ओके, काहींसोबत कमी प्रमाणात होईल, काहींसोबत जास्त प्रमाणात होईल, काहींसोबत फक्त हेच होईल कदाचित, बट ॲक्सेप्ट करा की हे होऊ शकतं आपल्यासोबत किंवा हे होणार आहे. आणि हे जरी होतंय आपल्यासोबत तर हे काही वेगळं नाही आहे, सर्वांसोबत असंच काहीतरी होतंय. ओके, सो अभ्यासावरती फोकस द्यायचा आपल्याला. जे काय तुमच्या लास्ट मिनिटच्या गोष्टी असतील, जे तुम्ही जे व्हॉटेवर लिहिलं, मी आजच्या सेशनमध्ये बिलकुल म्हणणार नाही आहे ओके की द जे मागच्या वर्षीपर्यंत मी म्हणायचं की आज हे करा उद्या ते करा, नाही, तो तुमचा अधिकार आहे पूर्ण. ते करत असताना काय मानसिकता ठेवायची हे मात्र मी नक्की सांगणार आहे आणि पेपरच्या दिवशी काय करायचं त्याच्याबद्दल आपण नक्की बोलणार आहे. सो जे मी सुरुवातीला बोललो की आपला शेवटचा ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट, ओके शेवटचा, मान्य आहे मला शेवटचा ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट आहे, पण तो मेन्स देताना बघायचा आपल्याला, ती ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची शेवटची मेन्स आहे हे आपल्याला माहिती आहे. पण त्या मेन्सपर्यंत पोहोचण्यासाठी जी आपली प्रिलिम्स आहे ती तर नेहमीचीच आहे, त्याच्यामुळे त्याचा बाऊ करून घ्यायचं काहीही कारण मला तरी प्रथमदर्शनी वाटत नाही आणि कितव्याही दर्शनी वाटायला नाही पाहिजे तुम्हाला सुद्धा, कारण की प्रिलिम्स तुझीच आहे. मी काय लिहिलंय की हे मी सांगतोय तुला म्हणून नाही, तुला माहिती आहे की दरवर्षी जो प्रिलिमचा अटेम्प्ट आहे, दरवर्षीचा जो प्रिलिमचा पॅटर्न आहे, हा क्वेश्चन्स मागे पुढे होतात, अवघड होतात, सोपा होतो, वन लायनर होतो, मल्टी लायनर होतो, हे प्रिलिमचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यात शेवटचा अटेम्प्ट असा काहीच भाऊ करण्याचं कारण नाही. आणि माझ्या मते हे कुणीच म्हणजे विद्यार्थी म्हणून मी पण यूट्यूबला काही सेशन्स आता स्क्रोल करतो की कुणी काय टाकले कुणी काय टाकले की विद्यार्थ्यांना आपण काय वेगळं दिलं पाहिजे, तर हा सिनारिओ मला कुठेच नाही दिसला कोणाच्याच म्हणजे कोणत्याच मास्तरच्या लेक्चरमध्ये बेसिकली की प्रिलिम्स नाही आहे शेवटची, प्रिलिम्स नॉर्मलच आहे, प्रिलिम्स दरवर्षी सारखीच आहे, त्याच्यात घाबरून जायचं काहीच कारण नाही. नेहमीची प्रिलिम्स आहे, बेस्ट प्रिलिम्स आहे, शेवटचा पॅटर्न मान्य आहे, बट तो मेन्स देताना तिथे तुम्ही घाबरला तर या की आमच्याकडे, मग आपण बोलू की. ओके, सो हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे आता दोन दिवस अभ्यास करताना, आणि ही तुमची मानसिकता पाहिजे ना की तो आधीचा राजपाल यादव जे बोलत होता ते की काय मुझे फडक नाही पडता. ठीक आहे, आता तुझी ती जी काय कॉन्ट्रोवर्सी आहे वगैरे वगैरे तो वेगळा मुद्दा झाला, आपल्याला त्यात नाही पडायचं आहे. बट मीमच्या पेजवरती मला हे सापडलं आणि सांगूशी वाटलं की दोन दिवस ही मानसिकता राहिली पाहिजे. मित्र आला, मित्राचा फोन आला, कोणी कुठेतरी यूट्यूबलाच परत दिसलं शेवटचा शेवटचा, बरं यूट्यूब पण जाऊ द्या, आपल्या जीवाभावाचं सगळं आपलं कुठं चाललं टेलिग्रामवरती, लिहिणार कोणतरी शेवटचा पॅटर्न, शेवटचे मेन्स, शेवटचे प्रिलिम्स, नाही मुझे फडक नाही पडता, काय म्हणायचं डायरेक्ट मेसेज वाचायचा आणि मुझे फडक नाही पडता. ठीक आहे, अजिबात फरक पडला नाही पाहिजे का. वन्स अगेन आपली प्रिलिम्स नेहमीप्रमाणे आहे, आपण प्रिलिमचा खूप छान अभ्यास केलेला आहे. जर आपली मागच्या वेळेस प्रिलिम्स राहून गेली असेल, त्याच्या मागे कधी राहिली असेल, आपली पहिलीच प्रिलिम्स असेल तर घाबरायचं कारण नाही आहे. आपण ह्या वर्षी खूप वेळ अभ्यास केला बेसिकली. ओके, आणि इतका जास्त अभ्यास तर आपला कोणत्याच वर्षी नव्हता हे पण मनाला सांगायचं आहे. त्याच्यामुळं मुझे फरक नाही पडता, मुझे फक्त काय करायचं, फक्त आपला अभ्यास करायचा. आता आपण एक्झामवरती येऊया. पेपरच्या दिवशी किंवा शंभर प्रश्नांचा जो आपला पेपर आहे, जी एसबद्दल बेसिकली जास्त बोलूया आपण. सी सॅटबद्दल मी मागचा जो यूट्यूब सेशन टाकलं होतं आपण, ओके, तर ते नक्की पाहून घ्या, चाळीस दिवस प्रिलिम्ससाठी म्हणून, ते पण नक्की पहा. आज त्याच्यात पण काही गोष्टी आहेत आणि त्यातल्या गोष्टी मी इथं रिपीट नाही करणार आहेत. सो ते सेशन आज पाहिलं तरी पण तुम्हाला कामाला येतीलच गोष्टी.
ओके, जे माझं काय आमचं सांगणं असतं की शंभर प्रश्न आहेत, आपल्याला शंभर अटेम्प्ट करायचे आहेत, मग आपल्याला दोनशे मार्क, मग त्या दोनशेतनं किती वजा होतील, मायनस होतील, हा पेपरचा स्ट्रक्चर आहे. ओके, माझं काय म्हणणं आहे, हे तुमच्या माइंडचं स्ट्रक्चर नाही, हे काय आहे तर पेपरचं, म्हणजे जे काय क्वेश्चन पेपर आहे तर ते पेपरचं स्ट्रक्चर आहे. ओके, आणि हे तुम्हाला काही विशेष नसायला पाहिजे, कारण की हे सर्वांसाठीच सेम आहे, हे दरवर्षी ठरलेलं आहे, दरवर्षीचा पेपर शंभर प्रश्नांचा आणि दोनशे मार्कांचा आहे. ओके, तुमच्या मनात काय पाहिजे तर हा तुमचा तुमच्या माइंडचा किंवा जे काय तुम्ही आपण म्हणू ते बुद्धिबळात असताना चाल तुम्ही खेळणार आहे. ओके, तर हे तुमच्या माइंडचं स्ट्रक्चर आहे की तुम्ही किती अटेम्प्ट करताय आणि त्यात तुम्हाला किती शुअर क्वेश्चन वाटतात ते. ओके, आणि हे आपल्याला हवं आहे, आपल्याला ह्याची गरज नाही मनात भीती बाळगायची. शंभर प्रश्न सगळ्यांच्याच पेपरमध्ये आहेत, त्याला दोनशे मार्क आयोगानेच ठरवून दिलेत, पण त्याच्यातले तुमचा कॅल्क्युलेटेड शब्द जेव्हा मी बोलते, कॅल्क्युलेटेड म्हणजे काय? ओके, कॅल्क्युलेटेडचा अर्थ आपला काय झाला, जस्ट अ सेकंड. ओके, आज कोऑर्डिनेटर नाही आहे, सकाळ सकाळ अभ्यासालाच आहेत ते पण, त्यामुळे मलाच पाहायला लागतं, म्हटलं काय व्हिडिओ बंद पडला की काय. तर कॅल्क्युलेटेड अटेम्प्टचा अर्थ काय झाला, माझं सांगण्याचा मत-, मतलब काय की जे आता आपण पुढे पाहू, ओके, पुढच्या मीम थ्रू पाहू की शुअर अटेम्प्ट तुम्हाला किती वाटतात की सर हे ओळखीचंच आहे, सर हे खूप वेळा वाचले, सर हे तुम्ही पण खूप वेळा सांगितलंय आणि मला गॅरंटी हे माझ्या नोट्समध्ये छापलं होतं, हे माझ्या पुस्तकात लिहिलेलं होतं, डाव्या पानावर उजव्या पानावर खालच्या कोपऱ्यात चौथी लाईन, हे जे आठवतं, सो ते झालं शुअर अटेम्प्ट तुमचे की नाही हे माहितीच आहे. आणि असं किती असणार आहे, आपण कायम बोलले पस्तीस ते चाळीस मॅक्झिमम, ह्याच्या पलीकडे आपल्याला शुअर काही सापडणार नाही, सापडलं तर चांदी, आणि आपली चांदी आहे तर मग कटऑफ पण वाढणार आहे, सर्वांचीच चांदी आहे. त्याच्या पलीकडे कॅल्क्युलेटेड शब्द काय सुरू होतो की मग आता मला असे काही क्वेश्चन दिसतात की जे मला पूर्णपणे पुस्तकात छापलेले, नोट्समध्ये वाचलेले, पाठ केलेले, टेस्ट सिरीजमध्ये सोडवलेले नाही आहेत, पण त्याच्यातली एखादी लाईन वन लाईनर असेल तर त्यातले दोन ऑप्शन उडवलेत, ए बी सी डी असेल तर ए उडवलाय, सी उडवलाय, किंवा काहीच माहीत नाही पण ऑप्शनमध्ये दिसतंय की अरे एका ऑप्शनमध्ये दिले ए बी डी आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिले ओनली सी, मग ह्याच्यातच काहीतरी उत्तर आहे. ह्या ज्या काय म्हणू आपण की एम सी क्यू एक्झामच्या ट्रिक्स आहेत, ओके, डार्क सिक्रेट्स म्हणू आपण त्याला, ट्रिक्स शब्द निगेटिव्हली ठेवूया आपण, ॲक्च्युली तो व्हिडिओ राहून गेला माझा, बट असू द्यात की डार्क सिक्रेट आहे एम सी क्यू एक्झामची की क्वेश्चन जर ओळखीचा वाटत नसेल पूर्ण तर ऑप्शन्समधनं त्याच्यातले ऑप्शन स्टेटमेंट्स एलिमिनेट करता येतील का, किंवा वन लायनरमध्ये ॲटलिस्ट दोन ऑप्शन एलिमिनेट करता येतील का. सो ते कॅल्क्युलेशनचं अटेम्प्ट हे फायनली ठरवणार आहे तुमचे शुअर मार्क्स किती येणार आहेत. हे दोनशे मार्क्स आणि मग वजा झाले आणि तीस आणि मी शंभर सोडवतो मग तीस चुकतील, चाळीस चुकतील, हा कॅल्क्युलेशनचा हिशोब आत्ता आज उद्यापर्यंत तुमच्या डोक्यात खेळतो तो ठीक आहे, बट पेपरमध्ये बसल्यावरचा हिशोब तुम्ही तिथे इन्स्टंटली तुमच्या माइंडमध्ये स्ट्रक्चर करून सोडवायला पाहिजे. हे नक्की लक्षात घ्या. अभ्यास चालू राहील, रिव्हिजन चालू राहील, पण हा माइंड गेम आहे शेवटी. तिथे तुम्ही जर पॅनिक झाला, ओके, जे की पुढचं आपलं मीम आहे, नाही सॉरी हे ओके, आता आधी हे पाहू आणि मग नंतर पाहू की जर तुम्ही पॅनिक झाला तर गायब होणार. पॅनिकचं मी पुढे टाकलं ॲक्च्युली मी. ओके, बोलता बोलता आधी आपण हे बोलले की सोपे प्रश्न दिसले, ओके आपण सोडवतो, हा आपल्याला माहिती समजलं समजलं, पण अचानक काय होतं की असा एखादा क्वेश्चन येतो की त्याच्यातला शब्द आपल्याला माहिती असतो. सपोज मागच्या वर्षीचा एक प्रश्न होता तेवीसचा क्लास की झिरो आवरचा क्वेश्चन होता. झिरो आवर आपल्याला माहीत असतं, आपण झिरो आवरवरती खालील विधाने कन्सिडर करा असं वाचतो आणि आपल्या मनात ही फिलिंग येते लगेच मकरंद अनासपुरेंची, ओके गाढवाचं लग्न मधली काय मला काय चिल्लर समजला का काय, म्हणजे काय आपल्याला असं वाटतं झिरो आवर मला माहिती चला मी करतो. पण जसं आपण खाली खाली सोडवतो, वाचत वाचत जातो, साडेआठला माहिती सांगायची, दहाच प्रश्न सांगता येतात, असंच करता येतं तसंच, मग आपण घाबरायला लागतो. सो सांगणं काय आहे की हा हा जो आहे ना ॲटिट्यूड, हा इगोचा ॲटिट्यूड आहे माझ्या मते क्वेश्चनकडे बघण्याचा एक्झामच्या दिवशी. टेस्ट सिरीजमध्ये वगैरे तुमचा ठीक आहे ट्रायल एरर झाला असेल, बट एक्झाममध्ये हा ॲटिट्यूड बिलकुल नको आपल्याला. आपल्याला एक्झाममध्ये कॅल्क्युलेटेड जायचं आहे की मला काही नाही पण ओळखीचं वाटू शकत तरी पण मी शांत राहून कशा गोष्टी सोडवणार आहे. ओके, आणि दर दर क्वेश्चनला म्हणजे दर अवघड क्वेश्चनला तुमच्या मनात हा थॉट येतो. ओके, दोन हजार तेवीसची prelims one of the different prelims होती सगळ्या स्ट्रक्चरमध्ये, आपल्याला माहिती आहे. ओके, मी जरी ती प्रिलिम्स पास असलो तरी मला माहिती आहे की एक्झाम हॉलमध्ये बसल्यावरती एका स्टेजला मला पण असं वाटायला लागलं होतं हे एक प्रिलिम्स पास होईल का नाही आपण. ओके, तर त्यावेळेस मी तुम्हाला कायम सांगतो, मी मागच्या चाळीस दिवसांच्या आपण सेशन केलं यूट्यूबचं, त्यात पण मी सांगितलं होतं की ज्या ज्या वेळेस अशी फिलिंग मनात येईल, आज उद्या पेपरच्या दिवशी पेपरमध्ये बसल्यावरती पण येते की माझं काही दिसत नाही खरं, प्रिलिम्स मी पास होईल का, त्यावेळेस कंटिन्यू स्वतःला काउंटर करा. ओके, आणि आज आजपासूनच म्हणजे मनात ती फिलिंग ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रिलिम्सचा अभ्यास करताय तुम्ही ठीक आहे, बट मेन्सच्या अभ्यासाचं प्लॅनिंग करायचं हे तुम्ही जेवढं जेवढं जास्त स्वतःला थ्रस्टने सांगताना, मी काही तुम्हाला इथे अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशन, दुनियादारी असं काही सांगत नाही, मी तुम्हाला एकदम जेन्युन थॉट सांगतोय जो एका ॲव्हरेज कॅन्डिडेटच्या मनात आज उद्या आणि पेपरमध्ये दहा ते बारा येणार आहे की मी पास होईल का, तर त्याच्याऐवजी मी तुम्हाला सांगतोय की तो थॉट तुम्हाला इरेज करण्यासाठी कंटिन्यू स्वतःला पॉन्डर करायचं की मेन्सच्या अभ्यासाचं प्लॅनिंग दोन डिसेंबरपासून कसं करायचं आहे. ओके, हे मी मी कंटिन्यू तुम्हाला सांगतोय की मी मेन्सचा अभ्यास करतोय, मी जी एस टू वाचतोय, मी जी एस वन वाचतोय, मी मराठी इंग्लिशचा अभ्यास, मराठी इंग्लिश बरं चला G S one two three पर तुम्हाला कमी नाही, मी ग्रामरचा अभ्यास करतोय, मी रिटर्न पेपरचा सराव करतोय. ओके, हे जेवढं तुम्ही करताना स्वतःला थ्रस्ट देताना की मी तर दोन डिसेंबरपासून हे करतोय, सो तुमची ही फिअर कमी होत जाते, त्यामुळे ते करा. आणि भरपूर ना पुढे मी लिहिलं एकशे पंचेचाळीस दिवस दिलेत आयोगाने आपल्याला, सो कॉल्ड what ever शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह मेन्ससाठी एकशे पंचेचाळीस दिवस भयानक जास्त झाले आपल्याला अभ्यास करण्यासाठी. हां ओके, तर हा पुन्हा एकदा एक मीम टाकलाय की जेव्हा हे म्हणजे that moment when काय की जेव्हा आपल्याला दिसतं की पॉलिटी आपण सपोज सोडवायला लागले, ओके, तो पुढे आपण बोलणारच मुद्दा की पेपर कसा अप्रोच करायचा आहे. दोन तीन अप्रोच असतात, काहींचा असतं एक ते शंभर प्रश्न, काहींचा असतं मग पॉ-, मी जसं म्हणजे जसं मी सांगतो, ओके, मी जे फॉलो पण करतो की मग आधी पॉलिटी, मग तुमचा आवडत्या आवडत्या विषयाच्या अंगणले, आणि आवडता विषय हा शब्द वापरण्यापेक्षा आपण आधीच्या सेशन्समध्ये जे सांगितलं होतं बॅच सुरू करताना की का मी असं सांगतोय, आधी पॉलिटी मग इकॉनॉमी मग जॉग्रफी किंवा आणि मग सायन्स आणि मग हिस्ट्री आणि करंट, मी हे का सांगतो तर हे मला आवडतं म्हणून नाही सांगत, आपण जे काय अजेंडा सेटिंगचे सेशन्स घेतले त्यातनं आपल्याला असं दिसलं होतं की पॉलिटी आणि इकॉनॉमी हे दोन असे विषय आहेत ज्याच्यात हे लॉजिक्स लावा, ट्रिक्स लावा, अप्रोच लावा, याचा जास्त भडीमार करायला लागत नाही. साधा प्रश्न आहे, पुस्तकातल्या छापलेला प्रश्न आहे, नोट्समधला छापलेला प्रश्न आहे, तुम्हाला येणार आहे. पंधरापैकी तेरा प्रश्न, बारा प्रश्न तुम्हाला असेच येणार आहेत. लॉजिक लावण्याच्या क्वेश्चनचं प्रमाण कमी आहे. सो पहिला एक तास जो आहे तुमच्या एक्झाममधला दहा ते अकरा, तर तो तुमचा नॉर्मल नॉर्मल माइंड माइंडसेटला पाहिजे की जे मी वाचले, जे मला आठवते, जे मी कधीतरी पाहिलंय, जे मला शुअर माहिती ते मी अभ्यास करतो. अकरा वाजल्यानंतर तुमची मानसिकता काय व्हायला लागते की यार पस्तीस चाळीस प्रश्नच मला माहिती आहेत, तर आता मी काय करू? तुम्ही फिअरमध्ये असता, मग तुम्ही शिफ्ट झालं पाहिजे कोणत्या टॉपिक्सकडे किंवा कोणत्या सब्जेक्टकडे किंवा कोणत्या क्वेश्चनकडे ज्याच्यात you know की आता आपली शस्त्र संपलेली आहेत, मांडी घालून बसून आपल्याला फक्त आता चिंतन मनन करून प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, मग तुम्ही पॉलिटी, इकॉनॉमी, जॉग्रफी त्याच्यात पण जास्त प्रमाण असतं बऱ्यापैकी कंटेंटच्या याचं. सायन्समध्ये ते क प्रमाण कमी व्हायला लागतं जसं जसं आलं जर पुस्तकातलं, स्टेट बोर्डातलं किंवा स्टँडर्ड पुस्तकांमधलं तर चांदीच आहे, वन सेकंड चांदी सगळ्यांचीच आहे. बट ते प्रमाण कुठेतरी जाणवतं की ते आता रँडम क्वेश्चनचं प्रमाण वाढतंय. मग हिस्ट्री आणि मग करंट अफेअर्स तर रँडम, मी का करंट अफेअर्स रँडम बोलते? पॉलिटी लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक पृथ्वी बनली तेव्हापासून आहे ना, प्लॅनेटिसिमल हायपोथेसिसपासून, इकॉनॉमी झालं, जॉग्राफी झालं, सगळं. करंट अफेअर्स तर मागच्याच वर्षी तयार झाले ना, तयार झाले अजून काय की करंट म्हणजे मागच्याच वर्षीपासून. सो तुम्ही असं समजा आपण की तुम्ही दोन तीन चार पाच वर्षांपासून अभ्यास करताय. प्रोबॅबिलिटी काय राजांनो मला सांगा. ओके, उगाच जेडी सर असं का सांगतात, तसं नाही. प्रोबॅबिलिटी काय, रॅशनली थिंक करा की पॉलिटीचे प्रश्न तुम्हाला ओळखीचे जास्त वाटतील, इकॉनॉमीचे वाटतील, जॉग्राफी, सायन्स, कारण तुम्ही जास्त वेळ वाचताय ना ओव्हर the period तुमच्या प्रिपरेशन टाईममध्ये. करंट तुम्ही मागच्याच वर्षीपासून वाचताय, कशाला मजा करायची मग त्या पेपरची की नाही ना ते ओळखीचं वाटेल का, ते आपल्याला आठवेल का, किंवा आपण केलेला शोर शॉर्ट सोर्समधनंच ते येईल का. आणि जर तुम्ही करंट अफेअर्स पाहिले एक तासात सोडवले तर ते कोणाचं पाहिजे, ज्याचा करंटवरती होल्ड आहे, ज्याला माहिती आहे की सर कदाचित माझं पॉलिटीतलं मी एखादं कलम विसरेल, पण जर मी इयरबुक वाचले आणि जर मी परिक्रमाचे मंथली मॅगझिन वाचलेत, मला माहिती आहे मला पंधरापैकी चौदा मार्क येतात सर. आहेत असे धुरंधर माझे किती मित्र आहेत. सो ते त्यांचा पॅटर्नच वेगळा येतो, त्यांचा पॉलिटी याला रिप्लेस करतोय करंट का, त्यांचं प्रिपरेशन फेज ती आहे. बट आज इथे सर म्हणून जेव्हा मी सांगतोय तुम्हाला नॉर्मल विद्यार्थ्यांना, नॉर्मल नॉर्मल ॲज इन की कॉमन विद्यार्थ्यांना की नाईन्टी नाईन पर्सेंट पोरांचं सीन काय आहे की सब्जेक्ट आधी मग रँडम सब्जेक्ट. सो माझ्या मते खूप रॅशनली मी थिंक करून सांगितले तुम्हाला आणि पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याच्या पलीकडे तुमची स्ट्रॅटेजी जर वेगळी असेल जे आपण पुढे पाहू तर ती तुम्ही तुमची फॉलो करा. पण हे जेव्हा सोपा प्रश्न वाटतो तुम्हाला दिसतो तर ही मोमेंट जे आहे नाही सच्ची मैं नाही मानता, तर तेव्हा अलर्ट व्हायचंय. ओके, अलर्ट व्हायचं. हे मी का सांगतो अलर्ट व्हायचंय की मग आपण जे त्याला सिली मिस्टेक म्हणतो तर त्या सिली मिस्टेकचा हे मीम आहे.
की दिसतंय तर ओळखीचं पण आपला बरोबर गपचूप गेम करणार आहे ते. सो सिली मिस्टेक्स पूर्णपणे अवॉइड करायच्या नाही, सच्ची मैं नाही मानता मा कसम, तर तसं झालं नाही पाहिजे. रॅशनली कूल, हा खुश व्हा तुम्ही, अरे आपण केलेले आपण केलेले, पण त्याच्यात जर कुठे आहे नाही, हो नाही, आणि व किंवा परंतु, तर ते शोधायचा प्रयत्न करा, वाहत जाऊ नका. ओके, आणि हे स्ट्रिक्टली नो का म्हटले तर वन्स अगेन हे सगळे मी त्यालाच करस्पॉन्डिंग आहे, तुमच्यावरती मुद्दाम ते थॉट वॉन्डरिंग करतोय की हा जो आहे ॲटिट्यूड, मैं मेरे को सब आता है, मैं मैं एक्सपर्ट हूँ, मैं करूंगा मैं करूंगा, तर तसं प्रत्येक प्रश्नाला नाही करायचंय. म्हणजे पुढचं जे मी बोलणार होतो की जे शंभरच अटेम्प्ट करायचं आहे, मी करणारच आहे शंभर अटेम्प्ट, तर ते टाळा असं मी सांगेल. ओके, ही इकडची खूण राहिली. ओके, ते टाळा की मेरे को सब आता है. तुम्हाला जर वाटलं की सर इथं नाही यार, म्हणजे मी पाठ तर नाही केलेला तो विषय सोडा, बट मला ऑप्शन एलिमिनेशनमधून पण पोहोचता येत नाहीये, तर आपलं काय ठरलंय की पंच्याऐंशीच्या खाली कधीच दुनियाचा अटेम्प्ट करून राज्यसेवा पास होण्याचे चान्सेस लय कमी. रॅशनल एकदम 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 ते टोकावरची पॉसिबिलिटी झाली. सो पंच्याऐंशीच्या खाली अटेम्प्ट तर बिलकुल नाही करायचा. हा आयडियली पंच्याऐंशीच्या वरतीच पाहिजे, त्याच्या खाली अटेम्प्ट करायचा नाहीच आहे. म्हणजे ही रूल ऑफ the day की नाहीच करायचं आहे, पंच्याऐंशीच्या वरतीच करायचं आहे. बट मॅक्झिमम किती जावं याला लिमिट नाही आहे माझ्या मते. ओके, मग ते लिमिट नाही म्हणजे ऑब्व्हियसली शंभर आहे लिमिट आहे, शंभरच्या वर कसे करणार आहे आपण. ओके, काय काय कार्यकर्ते असतात बाबा, सी सॅटच्या पेपरला मी मला आठवते दोन हजार एकवीसला का बावीसला एका कॅन्डिडेटनी ऐंशी प्रश्न असतात सी सॅटला, भाऊनी शंभरपर्यंत गोल करून ठेवले होते. हास्यास्पद आहे बट ठीक आहे, शंभर लिमिट आहे आपल्याला. पंच्याऐंशी पंच्याऐंशी ते शंभरपर्यंत जाताना मेरे को सब आता है ऐसा ॲटिट्यूड नाही दिखाने का, ठीक आहे बच्ची, नाही दिखाने का गौरव मोरेच्या भाषेत, तर अजिबात नाही. तुमचं कॅल्क्युलेशन तुम्ही ठरवा, पेपरमध्ये करा तुम्ही शंभर, जर तुमचं कॅल्क्युलेशन फिट बसते की नाही मला जमतंय, मी शुअर लॉजिक्स मारतोय, मला करायचंय, मला ट्राय करायचंय, मला रिस्क घ्यायची, कुठेतरी रिवॉर्ड रेशो मला मिळेल. आणि हे कोणाचं ठरतं, ज्याने टेस्ट सिरीजमध्ये हे ट्राय अँड एरर केलंय की नाही मी करतो हे, मला जमतं, माझं होत असतं हे, त्याने करू शकताय. बट बाकीच्यांनी हे करू नका. मग पंच्याऐंशीच्या वरती नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव इथपर्यंत थांबण्याची रिस्क तुम्ही घेऊ शकता. नव्वद क्रॉस करा, पंच्याऐंशी म्हटलं म्हणून पंच्याऐंशीला काही थांबू नका. बट हे मेरे को सब आता है मैं हंड्रेड करूंगा, नको, विनाकारण नको. आपले मागच्या वर्षीचे पेपर आठवून बघा पाहिजे तर एक दोन दिवसात उचकून बघा की जिथे आपण शेवटच्या पाच सात मिनिटात जे शायनिंगमध्ये चला करून देतो, ठोकून देतो, आलंय का तुमचं ते? तुमचं तुमचं कॅल्क्युलेशन तुम्हाला माहीत असतं, ते मी नाही सांगू शकत, ते एक्स वाय झेड दुसरा कोणी माणूस नाही सांगू शकत, ते तुमचं कॅल्क्युलेशन तुम्हाला माहीत असतं. आणि हे जे मी बोललं पेपर सॉल्विंग अप्रोच, याच्यावरनं बऱ्याच डिबेट असतात, प्रत्येक जणाला दुसऱ्याचा अप्रोच नाही आवडत, स्वतःचा चांगला वाटतो किंवा स्वतःचा कधी कधी ह्या स्टेजला ऐकून असं वाटतं अरे यार मीच चुकीचं करत होतो का, हे मास्तर असं का सांगतंय. सो मी तिन्ही अप्रोच सांगितले, तुमचा तुम्ही फॉलो करा. याच्या पलीकडे चौथा असेल तर तो पण मला मेसेज करून सांगा, ठीक आहे. की पहिलं काय की एक ते शंभर प्रश्न काहींचं असतं की ते सब्जेक्ट वाईज उचकायचं वगैरे जे मी सांगतो, नाही, पहिल्या प्रश्नापासून शंभरच्या शेवटच्या प्रश्नापर्यंत जायचं. माझ्या मते कंबाईन एक्झामला ही स्ट्रॅटेजी ठीक आहे की आपल्याला वेळच नसतो पानं उचकायला, पण पेपरची एक तास असतो, ओके. बट राज्यसेवेसाठी माझ्या मते आपल्याकडं खूप वेळ आहे, तर हा शेवट दुसरा जो चान्स आहे तो म्हणजे दुसरं जे इटरेशन आहे की सब्जेक्ट वाईज जायचं तर ते राज्यसेवेला आपण वापरलं पाहिजे. माझ्या मते वेळ असतो आपल्याकडे, आपण पेपर स्क्रोल करू शकतो पहिल्या दोन तीन मिनिटात. ओके, फक्त त्या दोन तीन मिनिटात असं नका करू की मग पहिल्या सेटमध्ये जर पहिल्या एक ते पंधरामध्येच तुम्हाला करंट किंवा हिस्ट्री दिसलं तर पोरं घाबरून जातात. मी तर लिटरली डोळे बंद करून घेतो जेव्हा मी उचकत असतो पेपर, मला करंट आणि हिस्ट्री दिसलं म्हणून घाबरायचं नाही, रँडम क्वेश्चन येईल म्हणून. ठीक आहे, नाही तर डायरेक्ट असा हात ठेवतो. एका मेन्सला आठवते मला, जी एस वनला काय आलं होतं की असं पेज उठ उचकता उचकता इकडच्या उजव्या पेजवरती भूगोल सुरू झालं होतं एकसष्ट प्रश्नापासून, आणि इकडच्या पेजवरती ना हिस्ट्रीचा भला मोठा एक प्रश्न होता पानभरचा. तर मी लिटरली असा हात ठेवला होता तिकडं, असा असा हात ठेवला होता झाकून की मला दिसायलाच नको हा प्रश्न. मी एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट प्रश्न सोडवतो ना, जिओग्राफी सोडून पटकन पान उचकलं आणि मग हिस्ट्री आणि सॉरी भूगोल आणि कृषी सोडवलं आणि मग हिस्ट्रीकडे आलो. ठीक आहे, हे माझं माझंच झाले, मी माझे फिअर सांगितली वेगळी. ओके, पण ह्या वर्षी झाला आहे माझा हिस्ट्रीचा अभ्यास, डोंट वरी. ठीक आहे, मी गरकल सरांचे लेक्चर केले ते. ओके, सो सब्जेक्ट वाईज जायचं असेल तर तसं जाऊ शकता. सांगण्याचं तात्पर्य काय की दोन तास वेळ आहे, तुम्ही ट्रायल एरर इटरेशन करत जाऊ शकता. आणि हे मग डान्सिंग डिअर हे काय आहे की शेवटचा थर्ड इटरेशन आहे की आयदर तुम्ही एक ते शंभर जाताना तुमचं काय राहून जातं, सब्जेक्ट वाईज जाताना तुमचं काय राहून जातं. सो हे शेवटचा अर्धा तास आपण म्हणूया की ते डान्सिंग डिअर टेक्निक आपण वापरू शकतो. मी जसं म्हणतो की मग त्या क्वेश्चनला काहीतरी मार्क करून ठेवायचे, एकतर तुम्ही गोल करा, तुम्ही असं प्रश्नचिन्ह करा, असं काही पण रद्द करा, असं काहीतरी, म्हणजे कमी तुम्हाला वेळ जाईल चिन्ह करायला असं करा, असं फूल पार असं सूर्यबिर्य असं नका काढत बसू. ठीक आहे, की नंतर ते उचकताना शेवटच्या अर्ध्या तासात पंधरा मिनिटात की हे प्रश्न राहिले होते आपले तर ते करूया. ओके, सो ते पेपर कोरा नका ठेवू, पेपरला बऱ्यापैकी खाडाखोड करत राहा. सो हे तीन इटरेशन माझ्यामध्ये तुम्ही वापरले पाहिजे. पहिला शक्यतो राज्यसेवेला अवॉइड करा मी सांगेल. जर तुम्ही ऐकताय माझं पहिल्यांदाच की असं करू शकतो का सर, तर ते कंबाईनला ठीक आहे, म्हणजे तुम्हाला वेळ नसतो एक तासात उचकायला. आणि राज्यसेवेला मी म्हटलं तसं की सुटत जाण्याचं क्वेश्चनचं प्रमाण आणि विद्यार्थ्याची मानसिकता कशी बिल्ड झाली पाहिजे ओव्हर the दो दोन तास. म्हणजे जसा निफ्टीचा बँक निफ्टीचा इंडेक्स होतो ना दिवसातला, तुम्ही पाहता टाइम इंटरवल वन आवर लावून वन डे लावून, तर तो जसा ग्रो होतोय त्याचे चार्ट्स बनतात, कॅन्डलस्टिक पॅटर्न बनतात, तर तसा तुमचा दोन तासाचा पण कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे तुमच्या माइंडचा, तर तो व्यवस्थित बनवा, त्याच्यासाठी मी सांगतोय ते. ठीक आहे, ओके, मला ते शब्द सुचला तर राहून जाईल पी पी टीमध्ये बघताना तुम्हाला कॅन्डलस्टिक पॅटर्न. ठीक आहे ना, काय असतं कॅन्डलस्टिक असतं ना, कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न. ओके, माइंडचा, तर तो तुम्ही व्यवस्थित बनवा बाबा दोन तासात, कारण की तो जर तुमचा गेम झाला तर तुमचं लय अवघड असतं. ओके, हा बनवला पाहिजे तुम्ही कॅन्डलस्टिक पॅटर्न तुमच्या स्वतःचा दोन तासातला, तो तुमचाच आहे, तो मी ठरवू शकत नाही, फक्त तो कसा असू शकतो मी आदल्या दिवशी प्रेडिक्ट करू शकतो. उद्या निफ्टी कुठं जाईल, इकडे जाईल, तिकडे जाईल. आज तर रशियाने फुल ॲटॉमिक बॉम्बची तयार केलेली दिसते वाटतं. ओके, असू द्या. आणि हे शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण प्रिलिम्सबद्दल बोलले, आता मी शेवट करू आपण व्हिडिओचा काय की दोन डिसेंबरपासनं सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एप्रिलपर्यंत आपल्याला एकशे पंचेचाळीस दिवस आयोगाने दिले ते. हे शेवटची जरी असली ओके, जे मी लिहिलं की शेवट रे, तर हे शेवटची जरी असली तरी आपल्याला भरपूर वेळ दिलेला आहे आपल्याला आयोगाने. ओके, हे खूप जास्त वेळ आहे आपल्याला, खूप म्हणजे लिमिटच नाही आहे वेळेला. ओके, पकडून चला असं. ओके, सो खूप जास्त वेळ आहे आपल्याला. आणि हे जे दिलं कूल डूड, एकदम निवांत राहायचं चिलमध्ये. आपली प्रिलिम्स शेवटची नाही आहे, आपली प्रिलिम्स नेहमीप्रमाणेच आहे. पुढच्या वर्षी काही प्रिलिम्स बदलणार नाही, गायब नाही होणार आहे. भले तो मेन्सचा पॅटर्न बदलू नाही तर काही हो, प्रिलिम्स तीच आहे, तुम्ही पुढच्या वर्षी तोच अभ्यास करणार आहे. पण आत्ताच्या मेन्सचं आहे शेवटचं मान्य आहे, त्याच्यासाठी आपण प्रिलिम्स नंतर तयारी करू. तुमच्यासाठी चांगला इनिशिएटिव्ह आपण घेऊन येऊ नक्कीच, आपल्या डोक्यात आहेत बऱ्याच गोष्टी, बट सध्या कूल ड्यूड राहण्याचा प्रयत्न करा. आणि मी जसं म्हटलं तसं दोन तासात ओव्हर the सगळ्या लेक्चरमध्ये आप आजचा आपला काय काय पर्पज होता आजचा, काय वाचा शेवटच्या दिवशी आणि काय नका वाचू नाही, ते तुमचं तुम्ही ठरवा, ते तुमचं तुम्ही योग्य आहात, तुम्ही सुज्ञ आहात तेवढं ठरवायला. आणि मी ते तुमचं तुमचं ते बदललं पण नाही पाहिजे शेवटचं. बट दोन तासातला तुमचा कॅन्डलस्टिक पॅटर्न माइंडचा की सुरुवातीला कोणता विषय, एक तासानंतर काय विषय, शेवटच्या अर्ध्या तासात काय, याच्यावरती खूप थिंक करून घ्या, हे मी तुम्हाला कृपया म्हणून सांगत आहे. ठीक आहे. आणि मग हीच इमेज तीच खालची मागाशी मी टाकली होती परत, की निवांत राहायचंय, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाहीये तुमचं. आणि ह्या वर्षी मे बी सेंटर खूप म्हणजे अनसर्टन झालेत, जे इट्रेशन मागच्या वर्षीपर्यंत दिसतंय की यार मला जवळ यायचं जवळ यायचं जवळ यायचं, मला तर तिकडं राजगुरुनगरला आले, तिकडं फार भयानक लांब. ओके, मी पण आदल्या दिवशी जाणार तिकडं थांबायला, कारण थंडी, मी बोलले थंडी भयानक आहे पुण्यात आणि चाकणला वगैरे ट्रॅफिक पण लागतं. सो ज्यांचं कोण राजगुरुनगरला आलं असेल किंवा अजून इकडं तिकडं आळंदी वगैरे फाट्यावर लांब इकडं तिकडं, तर आदल्या दिवशी जाण्याचा नक्की प्रयत्न करा, राहायचा कुठं स्टे करायचा. आणि सकाळी जर गाडीवर जाणार असाल तर दुसऱ्या कोणाला तरी न्यायचा प्रयत्न करा शक्यतो. आणि स्वतः जर गेला तर तेच मी कायम सांगतो ते, ओके, लाईक मदर फादर, की बाबा हातात ग्लोव्ज घाला, कानाला कानटोपी घाला, तिथं जाऊन थंडी भयानक वाजते, बोटं आकडून जातात, हे फॅक्ट आहे, हे मी नाही सांगत आहे, हे दिसतंय. नऊ डिग्री सेल्सिअस तापमान आहे, जर सात साडेसातला सकाळी नऊ वाजेपर्यंत थंडी वाजते पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत, तर कशाला विनाकारण मजा करायची स्वतःची. सॉक्स शूज जातापर्यंत एक्झामला सॉक्स शूज अवॉइड करायचे मी सांगतो, पण सँडल जरी घालून गेले, मी म्हणतो चप्पल जरी घालून गेले, सॉक्स घाला, हातात ग्लोव्ज घाला, कानात कानटोपी, तोंडाला रुमाल, याच्याशिवाय सकाळी बाईकवर जायची डेअरिंग करू नका. पायी पायी गेले तरी तिथं जाऊन हे घालून जा म्हणजे, नाहीतर आदल्या दिवशी जा, ते पूर्ण अवॉइड करा. बाकी काय आता ते हॉल तिकीटची प्रिंट वगैरे काय ते तुम्ही बारीक बाळा नाही येत आता, ओके, तुम्हाला तेवढं समजतं आणि मी पण बारीक नाही की तुम्हाला हे सगळं सांगत बसू. सो ऑल the best सर्वांना. बेस्ट लक नाही म्हणत मी कधी, तुम्हाला माहिती आहे लक नाही आहे आपल्याकडं, सगळं बेस्ट आहे आपलं. सो ऑल the best. खूप छान अभ्यास केला आपण वर्षभर, अजिबात पॅनिक व्हायचं नाही आहे. आपण काय अट्रॅक्ट केले, आपण काय मॅनिफेस्ट केले, हे सगळं आता विसरून जा. आता फक्त विसरून जा म्हणजे आता फक्त काय लक्षात ठेवा की मला मेन्सचा अभ्यास करायचा दोन तारखेपासून. माझा खूप छान अभ्यास प्रिलिमचा झाला आहे. आज आणि उद्याचा वेळ वाया नका घालू, मी सांगाल पूर्ण पॅसिव्ह स्टेटमध्ये नका राहू, काहीतरी वाचत राहा. झोपूनच घेतो, रूमवर जाऊन बसतो, घाबरतोय, नुसतं चहाच पितोय, हे नका करू, अवॉइड करा.
गुंतून ठेवा स्वतःला, डोळ्याखालनं नजरेखालनं मारत राहा. आता हे सेशन करायच्या आधी सकाळी पण मी पॉलिटीची कलमं बघत होतो. शेवटी मी पण एका स्टेजला विद्यार्थी अजून एक्झाम देतोय. ओके, जेव्हा माझं संपल ड्रीम पोस्ट येईल, तर तुमची जेव्हा ड्रीम पोस्ट येईल त्याच्यानंतर मग तुम्हाला त्याचं नाही काय पडलेलं, पण जोपर्यंत शिकवतोय किंवा अभ्यास करतोय याच्या पलीकडे मी जेव्हा पेपर देतोय तर त्यावेळेसची काय थिंकिंग असायला पाहिजे ते मी आज डिलिव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. सो मुझे फडक नाही पडता ह्या माइंडसेटमध्ये दोन दिवस थांबा. कशाने पण हे निगेटिव्हिटीने, ट्रॉमाने मला पेपर पास नाही व्हायचा अशा अँगलने नाही म्हटलं मी. ओके, सो हे सगळ्यात शेवटचा आपला कूल इमोजी की best luck, all the best, जे काय तुम्हाला म्हणायचं ते. निवांत राहा. ह्याच्या डोळ्यात बघा कसली चमक आहे भयानक. ओके, मला त्याच्याकडे बघून सुद्धा हसायला येतं किती मस्त. सो मी बाजूला सरकतो, माझ्याकडे बघून नसलं हसायला येतं, याच्याकडे बघून स्माईल करा. ओके, आणि निवांत राहा, छानपैकी अभ्यास करा. सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दोन तारखेपासून आपण मुख्य परीक्षेचा मस्त अभ्यास सुरू करू. आपल्याकडे खूप जास्त दिवस आहेत, काळजी करायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, निवांत राहायचं, चिल राहायचं. फक्त दोन दिवसांचा आणि एक्झामचा माइंडसेट मात्र बिल्ड करा. हा व्हिडिओ आवडला असेल परत पहिल्यापासून बघा आणि तुमचा एखादा घाबरलेला मित्रमैत्रीण कोण असेल की नाही काय करू काय करू सांगा, जे डी सरने चांगलं काहीतरी सांगितले असं मला तरी वाटतं सकाळ सकाळ. तर आजचा दिवस छान आनंदात घालवा. सो तुम्हा सर्वांना प्रिलिम्स एक्झामसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जिंकून या, जग जिंकून या, जग जिंकून नंतर आधी प्रिलिम्स जिंकून या, पण घाबरायचं नाही. प्रिलिम्स नेहमीसारखी आहे. शेवटचं वाक्य बोलतो मी तेच परत, प्रिलिम्स नेहमीचीच आहे, प्रिलिम्स बेस्टच आहे, प्रिलिम्स काही वेगळी नाही आहे. मेन्स नक्कीच शेवटची आहे, बट ती मेन्सच्या वेळेस आपण पाहूया. So all the best, thank you.